अंबड येथील मत्सोदरी देवीला अकरा हजार दिव्यांची आरास. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पावन दिनानिमित्त मंदिर परिसर दिव्यांनी उजळला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या पावन दिनानिमित्त जालन्यातील अंबड येथे माता मत्सोदरी देवी मंदिरात दिव्यांचा सोहळा पाहायला मिळाला. तब्बल अकरा हजार दिव्यांनी मंदिर आणि परिसर उजळून निघालं. लक्ष्मीकांत देशमुख मित्रमंडळाच्या वतीने बावीस वर्षापूर्वी हा दीपोत्सव सुरू करण्यात आला होता. यावेळी सलग तेवीसव्या वर्षी मोठ्या उत्साहात आयोजित दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार नारायण कुचे आणि तहसीलदार विजय चव्हाण यांनी देवीचं दर्शन घेऊन आरती केली. दिव्यांच्या तेजाने परिसर उजळून निघाला होता. तर हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी अंबड शहरासह परिसरातील हजारो भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावली. या सोहळ्यात देश विदेशातून आलेले पाहुणेही सहभागी झाले होते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री अंबडमधील देवी मंदिर परिसर दिव्यांच्या प्रकाशात न्हावून निघाल्याचं दृश्य अविस्मरणीय ठरलं आहे.
अ, मागील बावीस वर्षापासून अंबड अ, तालुक्यातील जे काही अ, देवी आहे, मत्सोदरी देवस्थान आहे, या ठिकाणी अ, दीपोत्सव सुरू करण्यात आलेला होता. अ, बावीस वर्षापूर्वी एकदम छोटे स्वरूपामध्ये हा दीपोत्सव होता. आज रोजी तेवीसव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे आणि आज या दीपोत्सवाला मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी अ, नावलौकिक मिळालेला आहे. अ, विशेष म्हणजे अ, या तालुक्यातीलच नाही, जिल्ह्यातीलच नाही, तर परदेशातून सुद्धा नागरिक या ठिकाणी या दीपोत्सवाला हजेरी लावतात आणि हे मागील अनेक वर्षापासून हे चालू असलेली परंपरा पुढे सुद्धा अशीच कायम सुरू राहणार आहे. दीपोत्सव समिती अंबड या- या सर्वांचे आणि देशमुख साहेबांचे आणि त्या सगळ्या त्यांच्या मित्रपरिवार आणि ह्या समितीमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे अ, देवस्थानातर्फे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आकाश, मी विन्सेंट पास्केल यांच्यासोबत आलोय. हे फ्रान्स या देशातून आलेत. यांनी जे आत्ता जे म्हणत होते की मागच्या गेले सहा वर्षापासून हे इथे आले येत आहेत या कार्यक्रमासाठी दर येतात. यावर्षी ते स्पेन आणि स्वित्झर्लंडवरून काही परदेशी मित्रांसोबत आलेले आहेत, अ, जेणेकरून त्यांना आपल्या देशाची संस्कृती कळावी, आपल्या इथे काय दिवाळी कशी चालते हे कळावं. त्यांच्या देशामध्ये सगळे सण साजरे असे होत नाहीत, ते बघण्यासाठी ते आपल्याकडे दरवर्षी अशा लोकांना घेऊन येतात आणि त्यांना ते आवडतं म्हणून ते खास करून घेऊन येतात.
Hello, I'm Vincent. I'm from France. Uh, it's uh, the six years I'm coming here uh, for this festival in Ambad. It's very, every year I'm very amazed by the by the festival with the, all the lamps on this temple. It's quite amazing. All the organization is very good, and uh, each time I really enjoy this festival.
आणि अजून सोबत सोबतीला कोण आहेत?
हा,
अजून त्यांच्या सोबतीला कोण आहेत?
Explain about the since how long you are coming and also say that With whom we are coming out?
Just say that So it's uh, six years I'm coming here, and this year I'm coming with one uh, one guy from Spain and uh, a girl from uh, uh, Switzerland. Uh, and every year we try to bring uh, more people for to show them the beauty of this uh, uh, festival that is quite amazing. Uh, what's happening uh, in Ambad.